सुधागड तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नागरिकांची चांगलीच पसंती मिळताना दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुधागड तालुका अध्यक्ष sandesh Shewale यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू आहे. तालुक्यातील मोठ्या ग्रामपंचायतींपैकी एक असणारी नाडसूर ग्रामपंचायतमध्ये शेतकरी कामगार पक्षाला जोर का झटका राष्ट्रवादीने दिला असून शेतकरी कामगार पक्षाचे सदस्य उत्तम गोपाळ फाटे, सदस्या सारिका sandesh Jadhav, सदस्या हिरा चिमण हिलम यांच्यासह शेकडो ग्रामस्थांनी खासदार सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे यांच्या विकासात्मक कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून तालुका अध्यक्ष sandesh Shewale यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दिनांक 24 डिसेंबर रोजी पाली पक्ष कार्यालय येथे जाहीर प्रवेश केला. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते गंगाधर जगताप, सरचिटणीस सुनील राऊत, नगरसेवक सुलतान बेनसेकर, राष्ट्रवादी काँग्रेस सुधागड तालुका युवक अध्यक्ष nitesh Dalvi, सखाराम दिघे, प्रमोद थोंबरे, विजय जाधव, sandesh Baraskar, Jitesh Khandagale तसेच राष्ट्रवादीचे सदस्य तसेच मोठ्या संख्येने राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नाडसूर ग्रामपंचायतमधील विद्यमान सदस्य शेतकरी कामगार पक्षाचे उत्तम फाटे, तसेच संदेशजी जाधव, सारिकादेवी जाधव, चिमणदादा हिलम, हिराती हिलम यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि त्या कोकणचे खासदार आदरणीय तटकरे साहेब असतील, मंत्री आदिती तटकरे असतील, आमदार अनिकेत तटकरे असतील व आमच्या सर्वांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या ठिकाणी निश्चितपणे आज ते शेतकरी कामगार पक्षात असताना कुठेतरी त्यांच्या गावचा विकास करण्यामध्ये कुठेतरी कमतरता भासली. त्या विकासाच्या दृष्टीने त्यांना देखील कळलं की आज खऱ्या अर्थाने कुठला पक्ष विकास करत असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. कारण आदरणीय खासदार तटकरे साहेब असतील, अनिकेत भैया असतील, आदिती असतील, यांनी दिलेला शब्द विकास कामाचा हा आतापर्यंत सुधागडपर्यंत संपूर्ण जनता बघत आहे की त्यांनी दिलेला शब्द हा पूर्ण झालेला आहे आणि गावाचा, खेड्यापाड्यांचा विकास सुधागड झालेला आहे. त्यांचा बहुतांश विकास हा तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय वसंतरावजी ओसवाल साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे. निश्चितपणे त्यांनी माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. त्यामुळे आमचे नाडसूरचे आधीच चार विद्यमान सदस्य हे राष्ट्रवादी पक्षाचे निवडून आले होते आणि त्यामध्ये आता अधिकचे हे उत्तम फाटे असतील, sandesh Jadhav असतील, चिमन झेलम असतील, हे देखील अधिकचे तीन आल्यामुळं आज पुन्हा एकदा नाडसूर ग्रामपंचायत ही सत्तेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आल्याचा मला देखील मनस्वी आनंद आहे. तुम्ही सर्वजण आज या पक्षामध्ये, आमच्या पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे तुमचं सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. निश्चितपणे त्यांचा योग्य तो मानसन्मान आमच्या पक्षामध्ये होईल असं या ठिकाणी मी त्यांना शब्द देतो व त्यांना तटकरे साहेबांच्या माध्यमातून हवी ती ताकद, एक मोठी ताकद त्यांच्यासोबत आमच्या सर्वांच्या वतीने राहील असं शब्द देतो आणि पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करतो. आपण आलात, आपल्या सर्वांचंच त्या ठिकाणी आभार देखील व्यक्त करतो. आपल्या सर्वांना उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य लाभावं ही श्री बालाजींना प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.